शिकत आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. नमस्कार. पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील असतात व ते आपल्याला लहानपणापासून योग्य व अयोग्य असे शिकवत असतात. जेव्हा आपण 6 वर्षाचे होतो तेव्हा आपल्याला शाळेमध्ये टाकले जाते. तेव्हा दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात. ते त्यांनासुद्धा असं वाटतं की आपल्या वर्गातले विद्यार्थीसुद्धा मोठे होऊन काहीतरी व्हावे, आपल्या वर्गाचे नाम कमवावे असे त्यांना वाटते. एवढे बोलून माझे.
सिखाते, शब्द शब्द का अर्थ बताते, अक्षर अक्षर हमें सिखाते, शब्द शब्द का अर्थ बताते, कभी प्यार से कभी डांट कर जीवन जीना हमें सिखाते, जीवन जीना हमें सिखाते.
नाव सायली दीपक गायकवाड आहे. गुरुपौर्णिमेबद्दल मी दोन शब्द बोलणार आहे. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार. गुरु म्हणजे माय बाप. गुरु शरणी जाता हरतात सारे व्याप. सर्वांना माझा नमस्कार. आज गुरुपौर्णिमा या निमित्त सर्वप्रथम माझ्या समस्त गुरुजनांना माझे वंदन. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या गुरुबद्दल आदर व सन्मान व्यक्त करण्याचा आहे. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असे म्हणतात, कारण याच दिवशी आदिगुरु व्यासांचाही जन्म झाला होता. माझ्याकडून माझ्या गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव आरव गजानन दाभाडे आहे. मी इयत्ता सातवीत शिकतो. मी माझ्या आईवडिलांना ते आपल्यासाठी खूप कष्ट करतात आणि दुसरे गुरु म्हणजे शिक्षक.
सातवीमध्ये शिकतो. मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त सांगेन. माझे आई वडील माझ्यासाठी गुरु आहेत. सर्वांचे आई वडील त्यांचे पहिले गुरु असतात, पण दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक.
माझे आई वडील खूप कष्ट करतात. माझ्या आई वडील.
माझे आई वडील मला कष्ट करून शाळेत पाठवतात. आपले पहिले गुरु हे म्हणजे आपले आई वडील असतात. आई वडील आपल्याला चांगले मार्ग दाखवतात. आपले दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात. आई वडील आपल्याला कशाची कमी पडू देत नाहीत. आपले आई वडील एका वेळेचं अन्न कमी खातात, पण आपल्याला तीन वेळेचं जेवण देतात.
सर्वांचेच आई वडील आपले पहिले गुरु असतात. माझ्या आईने मला घरातलं ज्ञान व माझ्या वडिलांनी मला बाहेरचं ज्ञान शिकवले. माझ्या आई वडिलांचं स्वप्न आहे की मी मोठं होऊन एक डॉक्टर किंवा एक इंजिनियर बनू.
आहे. मी इयत्ता 7वीत शिकतो. आज गुरुपौर्णिमाबद्दल मी दोन वाक्य म्हणणार आहे. सगळ्यात पहिले आई वडील आपले गुरु असतात. ते आपल्याला जेवण करणे, चालणे, बोलणे, खेळणे इत्यादी कामे शिकवतात व आपण 6 वर्षाचे झालो तेव्हा आपण शाळेत जातो. तिथे गुरु म्हणजे टीचर आणि सर आपल्याला लिहिणे, वाचणे इत्यादी कामे शिकवतात आणि आपल्याला मोठे होऊन आपल्याला इंजिनियर, डॉक्टर, पोलीस, आर्मी बनवतात. त्यासाठी आई वडील कष्ट करतात. म्हणजे सगळ्यात पहिले आपले आई वडील गुरु असतात, दुसरे गुरु टीचर आणि सर असतात. धन्यवाद.
मी माझ्या आईवडिलांविषयी दोन शब्द बोलणार आहे. माझे आईवडील माझ्यासाठी खूप कष्ट करतात. मला शाळेत पाठवतात. मी शिकावे म्हणून मला सर्व वस्तू आणतात. मी शिकावे म्हणून खूप प्रयत्न करतात. प्रत्येक आईवडिलांचं
असे देखील म्हणतात, ज्यांनी महाभारत पुराण लिहिले आहे. आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म गुरुपौर्णिमाच्या दिवशी झाला होता. आपल्या जीवनात गुरुबद्दल सन्मान व्यक्त करण्याचा दिवस आहे. गुरु आपले खरे खरे मित्र, मार्गदर्शक असतात. आपल्याला ज्ञान, शिक्षण व चांगले संस्कार देतात. आपले गुरु आपल्या भविष्य घडवते, आपल्या जीवनात एक नवीन दिशा देतात. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले त्या समोर नमस्कार घेण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा.
से नहीं चांद चांद से होता है चांदनी से नहीं, शिक्षा गुरु से मिलती है अनपढ़ गंवार से.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.